कल्याण लोकसभा मतदारसंघातील बुथवर तिन्ही पक्षाचे सत्तर ते ऐंशी हजार कार्यकर्ते काम करणार, श्रीकांत शिंदे यांचे वक्तव्य. डोंबिवलीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून आज दिनांक सात एप्रिल रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास पदाधिकारी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसह शिवसेना भाजप पदाधिकारी देखील उपस्थित होते. या मेळाव्याला डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना श्रीकांत शिंदे यांनी आज हॉल ओसंडून वाहत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा उत्साह आहे. सगळे पदाधिकारी कार्यकर्ते कामाला लागलेत. कल्याण लोकसभेत शिवसेना भाजप आणि आरपीआय अशी युती होती. आता त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस देखील सहभागी झाल्याने राष्ट्रवादीची ताकद देखील आम्हाला मिळाली. तिघांच्या ताकदीमुळे मताधिक्याच्या नवीन रेकॉर्ड कल्याण लोकसभा मतदारसंघात होणार. बूथ रचनेवर प्रत्येक पक्षाने चांगल्या प्रकारे काम केले तर सत्तर ते ऐंशी हजार कार्यकर्ते तिन्ही पक्ष मिळून मिळतील आणि त्या माध्यमातून प्रत्येक बूथपर्यंत, प्रत्येक वोटरपर्यंत त्या ठिकाणी पोहोचता येईल, असे सांगितले. Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.